नमस्कार, मी सुजाता शेकडे. आपणा सर्वांचं लय भारीमध्ये खूप खूप स्वागत. महाराष्ट्राचं राजकारण सध्या चांगलाच वेग घेताना दिसतंय. त्याच्यामुळे बऱ्याच घडामोडी सध्या आपण पाहतोय. त्यापैकीच काही घडामोडींवर आपण नजर टाकणार आहोत. घर का भुला अगर शाम को लौट आये तो उसे भुला नहीं कहते. महाराष्ट्रात सध्या राजकारणाचा धुरळा उडतोय. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपण्या अगोदर आपले तिकीट निश्चित करण्यासाठी इच्छुकांच्या पक्षश्रेष्ठींकडे वाऱ्या सुरू आहेत. तिकीट मिळणार नसेल तर मग दुसऱ्या पक्षाच्या पर्यायाचाही काही जणांनी मार्ग पत्करलाय. भाजपला सोडचिठ्ठी देऊन sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परतण्याचा मोठा धाडसी निर्णय mohite patil कुटुंबियांनी घेतलाय. त्यामुळे माढा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आलाय. भाजपकडून सतत ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा बागुलबुवा उभा केला जातोय. mohite patil घराण्याला सुद्धा याचीच भीती दाखवून भाजपने 2019 मध्ये आपल्या कळपात आणले होते. पण लोकसभा नाही आणि आता विधानसभाही नाही, असा अन्याय भाजपने mohite patil घराण्यावर केलाय. राजकीय अस्तित्वच पणाला लागल्याने अखेर mohite patil कुटुंबीय स्वगृही परतले. त्यांचे जय्यत स्वागत sharad pawar यांनी केलं. एवढंच नाही तर जयंत पाटील यांनी धैर्यशील mohite patil यांची उमेदवारीही जाहीर करून टाकली आहे. mohite patil यांनी माढा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सगळ्या विधानसभा मतदारसंघातील मातब्बर नेत्यांना सोबत ठेवण्याची काळजी घेतली आहे. त्यामुळे भाजपचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना ही निवडणूक जड जाणार एवढं नक्की. किंबहुना 2019 मध्ये mohite patil यांच्या ताकदीमुळे निवडून आलेले निंबाळकर आता मात्र एकाकी पडलेले दिसत आहेत. सोलापूर व सातारा अशा दोन्ही जिल्ह्यांतून निंबाळकर यांच्या विरोधात नाराजी आहे. दुसऱ्या बाजूला mohite patil यांच्या धाडसाचं कौतुकही जनमानसातून होताना दिसतंय. त्यामुळे निंबाळकर यांचे राजकीय अस्तित्वच पणाला लागणार असल्याचं चित्र सध्या उभं राहिलंय. म्हणूनच येणारी लोकसभा निवडणूक ही चांगलीच रंगतदार होणार यात काही शंका नाही. अशाच घडामोडींसाठी पाहत रहा लय भारी.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.